दोघी जणी मध्ये या.
फक्त संघमध्ये राहील. आपल्या उस्मानाबाद शहरामध्ये पंधरा पाच दोन हजार चोवीस पासून स्मृती बुद्ध विहारामध्ये श्रावण शिबिर आहे. या शिबिरामध्ये आपल्याला योगायोगानं दोन हजार पाचशे अडुसष्ट तथागताच्या जयंती निमित्त आपल्याला संघ देखील लाभलेला आहे. समोर बसून घ्यायचंय, सर्वांनी समोर बसून घ्यायचंय. मी गुणवंत सोनवणे गुरुजी आणि तालुक्याचे उपा तालुक्याचे अध्यक्ष बाबासाहेब बनसोडे यांना विनंती करतो की त्यांनी बुद्धवंदना घ्यावी.
सर्व उपासकांना विनंती आहे की सर्वांनी हात जोडायचे. आज आपण उस्मानाबाद शहरामध्ये असलेला पुतळा परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते असलेला पुतळा या ठिकाणी आपण सर्वजण जमलेला आहात. दोन हजार पाचशे अडुसष्ट जयंती आपण उस्मानाबाद शहरामध्ये अतिशय सुंदर रीती साजरी केलेली आहे व धम्म रॅली काढलेली आहे. आपण सर्वजण या ठिकाणी रॅलीमध्ये सहभाग असलेले सर्व उपासक उपासिका सर्वांना विनंती आहे की सर्वांनी हात जोडायचे आहे.
ठीक आहे, या हात जोडा सर्वांनी. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं.